आता राज्यामध्ये आचारसंहिता सुरू आहे, उद्या मतदान सुरू होत आहे, उद्याचा दिवस मतदानाचा आहे आणि तेवीस तारखेला विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागतोय. आणि मतदानाच्या अगदी एक दिवस आधी निवडणूक आयोगानं थेट शिंदेच्या शिवसेनेला एक महत्वाची नोटीस बजावलेली आहे आणि त्यांना महत्वाचे आदेश, मोठे आदेशही दिलेले आहेत. काँग्रेसनं या संदर्भात पंधरा नोव्हेंबरला एक तक्रार दाखल केलेली होती आणि काँग्रेसच्या या तक्रारीची दखल घेत आता निवडणूक आयोगानं शिंदेंना मतदानाच्या एक दिवस आधी नोटीस बजावलेली आहे. नेमकं काय आहे या नोटीसीमध्ये, का ही नोटीस बजावण्यात आलेली आहे, शिंदेच्या शिवसेनेनं कुठल्या गोष्टींमध्ये म्हणजे त्यांच्या कुठल्या कृतीवर आता काँग्रेसनं हरकत घेतलेली आहे आणि मतदानाच्या एक दिवस आधी ही तक्रार का नोंदवण्यात आली आणि काय आदेश शिवसेनेला देण्यात आले, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून घ्यायचा आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जो काही तक्रारीचा भाग होता तो आपण सुरुवातीला पाहूयात. sachin sawant जे काँग्रेसचे नेते आहेत, तर त्यांनी पंधरा नोव्हेंबरला एक तक्रार निवडणूक अधिकाऱ्यांकडे केलेली होती. त्यांचं असं म्हणणं होतं की महायुतीनं, त्यांचं हे ट्विट आहे जे मी तुम्हाला वाचून दाखवते, त्यांचं असं म्हणणं होतं महायुतीनं छुप्या जाहिराती करण्याचा षडयंत्र सुरू केलंय. स्टार प्रवाह या वाहिनीवर सुरू असलेल्या एका मालिकेचं नाव आहे घरोघरी मातीच्या चुली. या मालिकेत दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी प्रक्षेपित आणि चौदा नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता आणि चार वाजता पुनर्प्रक्षेपित भागात खुलेआम महायुतीच्या जाहिरातीचं चित्रीकरण दाखवण्यात आलंय. त्याच पद्धतीनं प्रेमाची गोष्ट किंवा इतर मालिकांमध्येही ही जाहिरात चित्रांकित करण्यात आली आहे. एका सीनवरून दुसऱ्या सीनवर जाताना ही जाहिरात दाखवली जात आहे. निवडणूक आयोगापासून हे लपवून केलं जात आहे. विशेष म्हणजे डिस्ने हॉटस्टारवर या चॅनेलमधील या मालिकेचे भाग दिसतात, पण कुठली रेकॉर्ड राहू नये म्हणून तिथे जाहिरातींचा भाग दडवण्यात आलाय. म्हणजे असा आरोप करण्यात येतोय काँग्रेसकडून की जे लाईव्ह प्रक्षेपण करण्यात येत आहे तिथे या जाहिराती दाखवल्या जातात, मात्र जिथे हॉटस्टारवर एका चॅनलवर, वेबसाईटवर किंवा आपण म्हणू शकतो एका वेब पोर्टलवर अशा प्रकारच्या जाहिराती, एका ऍपवर जेव्हा जाहिराती दाखवण्यात येत नाही तिथून मात्र हा जाहिरातीचा भाग काढण्यात आलेला आहे, लपून ठेवला जातोय असंही त्यांचं म्हणणं आहे. संविधान, लोकशाही, निवडणूक आयोग यांची तमा तर त्यांना नाहीच, पण नैतिक पातळीवरही त्यांचं अधःपतन झालंय. अशा किती कुटील क्लुप्त्या त्यांनी वापरल्या आहेत हे निवडणूक आयोगानं शोधून काढलं पाहिजे. सदर प्रकाराचा जाहीर निषेध करतो. तसेच सीईओ महाराष्ट्र आणि इलेक्शन कमिशन यावर कारवाई करावी ही मागणी आहे. तसेच या स्टार प्रवाह चॅनलवरही कारवाई केली पाहिजे. इतर वाहिन्यांवर असाच प्रकार घडला असल्याची दाट शक्यता आहे. मी स्वतः पेन ड्राईव्ह सहित पुरावा घेऊन आज बारा वाजता मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार आहे, तक्रार दाखल करणार आहे असं sachin sawant म्हटलेलं होतं. त्यानंतर त्यांनी ती तक्रारही दाखल केलेली होती आणि आता अशी अपडेट करते आहे ती म्हणजे या तक्रारीवरनं या तक्रारीची नोंद घेत sachin sawant यांच्या या तक्रारीची नोंद घेत आता अखेर निवडणूक आयोगानं कारवाई करणार असल्याचं म्हटलंय. निवडणूक आयोगानं थेट नोटीस पाठवलेली आहे, नोटीस बजावलेली आहे शिंदेच्या शिवसेनेला. ही महत्वाची अपडेट आहे, आत्ताची सगळ्यात महत्वाची अपडेट आहे. जसं मी म्हटलं की उद्या मतदान होत आहे आणि मतदानाच्या एक दिवस आधी घडलेली ही घटना आहे आणि शिवसेनेला निवडणूक आयोगानं नोटीस बजावलेली आहे. आता आपण जाणून घेऊयात की निवडणूक आयोगाच्या या नोटीसीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, काय नोटीस बजावलेली आहे निवडणूक आयोगानं. ही नोटीस मी तुम्हाला वाचून दाखवते. खूप महत्वाची नोटीस आहे, कारण आता चोवीस तासातच निवडणूक आयोगानं शिवसेनेला या सगळ्या संदर्भामध्ये थेटपणे त्यांचं म्हणणं मांडण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आता चोवीस तासातच निवडणूक आयोगानं लगेच उत्तर मागितलेलं आहे, कारण उद्या मतदान होतंय त्याच्या आधीच हे उत्तर आता निवडणूक आयोगाला अपेक्षित आहे. खरं तर राज्यामध्ये अनेक घटना ठिकठिकाणी घडतात, अनेक घटनांसंदर्भात निवडणूक आयोगाकडे धाव घेतली जाते. लोकसभेला आपण बघितलेलं होतं, खास करून बारामतीमध्ये हे प्रकरण खूप गाजलेलं होतं. त्यानंतर आता जेव्हा विधानसभेची निवडणूक होते तेव्हा पुन्हा एकदा हे प्रकरण गाजतं आहे, अशा प्रकारे तक्रारी केल्या जात आहेत. आणि आज ही जी काही तक्रार करण्यात आलेली आहे ती खूप गंभीर प्रकारची होती. काँग्रेसकडनं दखल घेत आता निवडणूक आयोगानं तत्काळ कारवाई केलेली आहे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आपण बघूयात की नेमकं काय म्हटलेलं आहे निवडणूक अधिकाऱ्यांनी, निवडणूक आयोगानं या तक्रारीच्या या नोटीसमध्ये, जी नोटीस आता शिंदेच्या शिवसेनेला पाठवण्यात आलेली आहे. शिंदेच्या शिवसेनेचे जे सचिव आहेत संजय मोरे यांच्या नावानं ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे, कारण ते सचिव असल्या कारणानं त्यांच्या नावावर ही नोटीस बजावण्यात आलेली आहे, जी आता मी नोटीस वाचून दाखवणार आहे. आणि खूप महत्वाची नोटीस आहे, पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगते, कारण निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारे ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. या नोटीसमध्ये असं म्हटलेलं आहे की याचा विषय आहे विधानसभा सार्वत्रिक निवडणूक आचारसंहिता कालावधीत विविध वाहिन्यांवर छुप्या पद्धतीने प्रचार करीत असल्याबाबत तक्रार. sachin sawant, मुंबई विभागीय काँग्रेस समिती यांचं पत्र, रेफरन्स दिलेला आहे पंधरा अकरा दोन हजार चोवीस चा. महोदय, हे शिंदेच्या शिवसेनेला दिलेल्या नोटीसमध्ये काय म्हटले ते मी तुम्हाला वाचून दाखवते. महोदय, विषयांकित प्रकरणी संदर्भाधीन पत्राची प्रत जोडली आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील काही मालिका, उदाहरणार्थ मातीच्या चुली, प्रेमाची गोष्ट व इतर काही मालिकांचं चित्रीकरण करताना त्यामध्ये आपल्या पक्षाच्या रस्त्यावरील जाहिराती छुप्या पद्धतीनं दाखवण्यात येत आहे. त्यानंतर दाखवून अशा प्रकारे आपला पक्ष छुप्या मार्गाने प्रचार करीत असल्याची, तसेच सदर छुप्या जाहिरातीसाठी आपला पक्ष काही रक्कम देण्याची शक्यता सदर तक्रारीमध्ये वर्तवण्यात आली आहे. सबब सदर तक्रारीच्या अनुषंगानं आपलं म्हणणं पुढील चोवीस तासाच्या आत या कार्यालयात सादर करावे ही विनंती. आपला विक्रम निकम, अवर सचिव, महाराष्ट्र शासन, असं हे पत्र आहे निवडणूक निर्णय अधिकारी निवडणूक मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयानं बजावलेलं हे पत्र आहे. त्यांच्याकडनं बजावण्यात आलेली ही नोटीस आहे. आपण बघितलेलं आहे की निवडणूक अधिकाऱ्यांवर वारंवार अशा प्रकारच्या तक्रारी होत असतात, खास करून विरोधकांकडे या तक्रारी झालेल्या आहेत की निवडणूक आचारसंहितेचा भंग केला जातोय आणि आता पुन्हा एकदा काँग्रेसकडनं शिंदेच्या शिवसेनेविरोधात तक्रार केलेली आहे. अर्थात त्यांच्या तक्रारीचा मूळ जो गाभा आहे तो हा आहे की जाहिराती या चॅनल्सवर दाखवल्या जातात किंवा युट्यूबवर दाखवल्या जातात, या अधिकृत जाहिराती आहेत त्याचा सगळा तपशील हा निवडणूक आयोगाला सादर केला जातो. मात्र ज्या जाहिराती दिसतात त्या मालिकांमध्ये छुप्या पद्धतीने केलेल्या जाहिराती आहेत आणि यासाठी पैशांची देवाणघेवाणही होते असा आरोपही करण्यात आलेला आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. आता कशा प्रकारची देवाणघेवाण होते हे निवडणूक अधिकाऱ्यांनी शोधून काढावं आणि खरंच यामध्ये काय गैर आहे तर तेही शोधून काढावं अशी मागणी आता काँग्रेसनं केलेली आहे. तसंच या प्रकरणी आता गुन्हा दाखल करावा अशी काँग्रेसची मागणी आहे. sachin sawant जे काँग्रेसचे नेते ज्यांनी ही तक्रार दिलेली होती त्यांचं या सगळ्या संदर्भात काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊयात. आता जेव्हा निवडणूक अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांनी किंवा निवडणूक आयोगानं ही जी नोटीस बजावलेली आहे त्यानंतर sachin सावंतांची प्रतिक्रिया आली आहे. आपण पाहूया त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे.
में जिस तरह से साम दाम दंडभेद और कुनीति का इस्तेमाल ये महायुति ने किया है, ये इसका उदाहरण है। जहां तक बात है कि इश्तेहार देने के लिए इतने हद तक वो चले गए, एक तो प्रचार का तंत्र इतने नीचे आया, भाषा का तंत्र नीचे आया, लेकिन अभी एंटरटेनमेंट चैनल्स के कंटेंट में जाके जो सीरियल्स रहती है, धारावाहिक रहते हैं, उनमें जाके अपने इश्तेहार दिखाने का काम ये शिंदे सेना ने किया था। अब इसमें वो जो चैनल्स हैं और ये दोनों इसमें गुनहगार हैं, क्योंकि इसमें आदर्श आचार संहिता जो है, मॉडल कोड ऑफ कंडक्ट है, इसका उल्लंघन हुआ है, खुलेआम उल्लंघन हुआ है। और चुनाव आयोग ने भी कहा कि ये पहला देश में ऐसी घटना है कि इस तरह का व्यवहार किया गया है। तो हमने मांग की है कि तत्काल ये शिंदे सेना है और ये जो चैनल्स हैं इनके ऊपर एफ I R दर्ज होना चाहिए और ये पेड न्यूज का दूसरा अवतार है, इसलिए इसके ऊपर ई ओ डब्ल्यू की भी कार्रवाई होनी चाहिए, ऐसी हमने मांग की है। अभी नोटिस इनको चुनाव आयोग ने दी है और उसका जवाब चुनाव आयोग के पर आया होगा, लेकिन हमने सबूत दिए हैं, तो इसके आधार पर तत्काल एफ I R हो, ऐसी हमारी मांग है।
तर sachin sawant यांची अशी मागणी आहे की या सगळ्या प्रकरणी तत्काळ एफ I R दाखल झालं पाहिजे, कारण आम्ही पुरावे दिलेले आहेत आणि या पुराव्यांच्या आधारे तक्रार दाखल केली पाहिजे आणि एफ I R दाखल झाला पाहिजे अशी आता काँग्रेसची मुख्य मागणी आहे. आता काँग्रेसची ही मागणी निवडणूक आयोग मान्य करतं काय बघावं लागणार आहे. अर्थात चोवीस तासाचा कालावधी देण्यात आलेला आहे शिंदेच्या शिवसेनेला या सगळ्या प्रकरणी स्पष्टीकरण देण्यासाठी किंवा त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी. काही प्रेक्षकांच्याही प्रतिक्रिया आलेल्या आहेत. आपले एक प्रेक्षक आहेत नक्ष लातूर एस एच आर, ते म्हणतात सगळी सेटिंग आहे, काही नाही होणार असं त्यांचं म्हणणं आहे. अविनाश पी म्हणतात निवडणुकीच्या निमित्तानं शिंदे गटचे मिठाई वाटप सुरू, मिठाईचे खोके घरोघरी, निवडणूक आयोग दक्षता असे अनेक आरोप घेत आहेत. खरं तर खूप वेगवेगळे आरोप हे प्रेक्षक करत असतात आणि तसेच आरोप आता या कमेंटच्या माध्यमातूनही होत आहेत. अर्थात काँग्रेसकडनं अशा पद्धतीच्या तक्रारी केल्या जातात की वेगवेगळ्या ठिकाणी जाहिराती दाखवल्या जातात आणि त्या छुप्या पद्धतीने दाखवल्या जातात, मालिकांमधून दाखवल्या जातात. असा प्रकार यापूर्वी झाला नव्हता, तर पहिल्यांदाच असा उघड उघड प्रकार होतोय आणि याची कुठेही नोंद निवडणूक आयोग घेत नाहीये. त्यानंतर त्यांनी रीतसर तक्रार केली आणि त्या तक्रारीला एक रिस्पॉन्स आलेला आहे निवडणूक आयोगाचा आणि त्यांनी आता शिंदे गटाला नोटीस पाठवलेली आहे. अनेक घटना राज्यामध्ये घडतात. अगदी काही वेळापूर्वी हर्षदांनी एक लाईव्ह केलेलं होतं, ज्या लाईव्हच्या माध्यमातून तिने सांगितलेलं होतं की कशा प्रकारे ठिकठिकाणी पैसे वाटपाचे आरोप झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगरामध्ये बोटाला शाई लावून पैसे दिल्याचा आरोप केलेला आहे ठाकरेंचे तिथले शिवसैनिक अंबादास दानवे यांनी. तिकडे नाशिकमध्ये एका शिंदेच्या उमेदवाराच्या हॉटेलच्या रूममध्ये पैशांचं घबाड सापडलेलं आहे. आता हे पैसे कशासाठी वापरले जात होते असाही सवाल उपस्थित केला जातोय. इथे एक रेड पडलेली आहे निवडणूक आयोगाकडनं, तर त्या पैशाची देखील तपासणी सुरू आहे. तिकडे नाशिकमध्ये जसा प्रकार घडलाय तशाच प्रकारे बारामतीमध्ये एक मोठा आरोप करण्यात येतोय, तो म्हणजे युगेंद्र पवारांच्या माध्यमातून पैशाचं वाटप होतंय असा आरोप, अशी तक्रार करण्यात आलेली आहे त्यांच्यावर, त्यांच्या विरोधात. आणि आता निवडणूक अधिकारी या सगळ्याचाही तपास घेत आहेत. त्यामुळे अशा वेगवेगळ्या घटना राज्याच्या वेगवेगळ्या भागात होत आहेत. लोकसभेला बारामतीमध्ये अशा प्रकारचा आरोप झालेला होता, तो म्हणजे तिथली जी स्थानिक सहकारी बँक आहे ती रात्रभर खुली होती आणि त्या बँकेतून पैसे वाटप झालं असा आरोप त्यावेळी पवारांच्या गटानं केलेला होता, सुप्रिया सुळेंच्या वतीनं करण्यात आलेला होता. आणि आता युगेंद्र पवार हे पैसे वाटप करतात असा आरोप झालेला आहे. अर्थात या आरोपावर आता पवार गटाची किंवा सुप्रिया सुळे किंवा युगेंद्र पवार यांची काही प्रतिक्रिया आलेली नाहीये, मात्र असा आरोप निश्चित झालेला आहे. आणि ही जी शरयू संस्था आहे ही युगेंद्र पवार यांचे वडील श्रीनिवास पवार यांची संस्था आहे आणि त्या संस्थेमधील पैशाचं वाटप केलं जात आहे अशा प्रकारचे हे गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. अर्थात निवडणूक आयोग याचीही तपासणी करेल, मात्र अशा प्रकारची तक्रार झालेली आहे. महत्वाची बाब, आता खरं तर उद्या मतदान होणार आहे, त्याच्या आदल्या दिवस हा खूप महत्वाचा असतो. या दिवसामध्ये आता काय काय घडामोडी घडतात, कुणाकुणावर आरोप होतात हे बघणं खूप महत्वाचं असणार आहे. मात्र दोन तीन घटना घडल्या ज्याचा आपण आढावा घेतलेला आहे. मात्र सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे निवडणूक आयोगानं थेट तक्रार पाठ एक नोटीस बजावलेली आहे शिंदेच्या शिवसेनेला. ही महत्वाची बाब आहे. खरं तर मी निवडणूक आयोगानं काय म्हटलं हे देखील सांगितलंय, मात्र आता शिंदेच्या शिवसेनेची जी काय प्रतिक्रिया आहे ती पाहणं खूप गरजेचं असणार आहे. अंबादास दानवे जे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत छत्रपती संभाजीनगर मधले, त्यांनी देखील या सगळ्या संदर्भात महत्वाची तक्रार केलेली आहे, त्यांचाही यावर आक्षेप आहे. ते असं म्हणतात की अशा प्रकारच्या मालिका तत्काळ बंद व्हायला हव्यात, तसंच मालिकांचा खर्च हा शिंदे गटाच्या निवडणुकीच्या खर्चात टाकायला हवा असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे एक मोठा आरोप आता अंबादास दानवेंनी केलेला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे तर वर्तमानपत्र, रेडिओ, टीव्ही, सिनेमागृहांचा, नंतर इंटरनेट, सोशल मीडिया या सगळ्याचा वापर महायुतीनं विधानसभा निवडणुकीच्या प्रचार दरम्यान केलाय. पण या सगळ्यात महायुतीनं केलेला छुपा प्रचारही वादात सापडलाय आणि खास करून टीव्ही मालिकांमधून छुपा प्रचार केला जातोय असा हा आरोप आहे. जो उघड उघड नाहीये, त्याचं कुठलेही तपशील निवडणूक आयोगाकडे दिले जात नाही असा हा आरोप आहे. आणि eknath shinde यांच्या पक्षाचं एक पोस्टर दाखवून छुपा प्रचार केला जात असल्याची तक्रार sachin sawant यांनी केलेली होती आणि त्या तक्रारीची दखल आता निवडणूक आयोगानं घेतलेली आहे. अर्थात या सगळ्या संदर्भात आता मालिकांची पण काही तपासणी केली जाते का, या चॅनल्सची तपासणी केली जाते का हे देखील बघावं लागणार आहे. मात्र छुप्या प्रचाराचं मोठा आरोप आता काँग्रेसनं केलेला आहे, या निवडणुकीच्या तोंडावर केलेला आहे, मतदानाच्या तोंडावर केलेला आहे. अर्थात शिंदेच्या शिवसेनेकडनं याला कसा प्रतिसाद दिला जातो, काय स्पष्टीकरण दिलं जातं हे बघणं खूप महत्वाचं असणार आहे. निवडणुका म्हटल्या की अशा प्रकारच्या अनेक घटना समोर येत असतात. मी जसं बारामतीचं उदाहरण दिलं तसंच पारनेरमध्ये काही घटना घडलेल्या होत्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी. अशा प्रकारच्या घटना आता देखील घडतायत. अगदी मतदानाला एक दिवस कमी असताना, एक दिवसच असता बाकी असताना अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत आणि त्यामुळे या घटनेची नोंद आपण घेतो आहोत. खरं तर राज्यामध्ये कालच प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत. आजचा दिवस खूप महत्वाचा आहे कारण आज काही खुला प्रचार कुठलाही पक्ष करू शकत नाहीये, त्यासाठी त्यांना बंधनं असतात आणि उद्या मतदान होणार आहे. खरं तर आणखीन एक गंभीर घटना घडली ती म्हणजे नागपूरमध्ये माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या गाडीवर हल्ला झाला आणि त्यानंतर त्या, त्या हल्ल्यामध्ये त्यांनाही दुखापत झालेली आहे. त्यांच्या प्रवक्त्यांकडनं काही वेळापूर्वी प्रेस कॉन्फरन्स घेऊन या संदर्भातली माहिती देण्यात आली आणि थेट फडणवीसांवर आरोपही करण्यात आले आणि यावरही अनेक नेते, विरोधी पक्षाचे नेते बोललेले आहेत. अर्थात फडणवीसांकडनं किंवा भाजपकडनं यावर कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाहीये, मात्र एक मोठा आरोप तिथूनही झालेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं असे मोठे गंभीर आरोप होत आहेत. अर्थात याला महायुतीकडनं कुठलाही रिस्पॉन्स किंवा त्याच्यावर प्रतिक्रिया अद्यापही आलेली नाहीये. शिंदेच्या शिवसेनेची प्रतिक्रिया आलेली नाहीये, मात्र काँग्रेसकडनं थेट आरोप करण्यात येत आहेत. काँग्रेसकडनं थेट सांगितलं जात आहे की अशा प्रकारे आचारसंहितेचा भंग होतोय, छुप्या पद्धतीनं प्रचार सुरू आहे आणि हा प्रचार थांबला पाहिजे आणि या प्रचाराविरोधामध्ये ऍक्शन घेतली पाहिजे. या ज्या मालिका आहेत तर त्यांच्यावरही ऍक्शन घेतली पाहिजे आणि त्यासोबतच शिंदेच्या शिवसेनेवरही ऍक्शन घेतली पाहिजे अशी काँग्रेसची मागणी आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी आता जो काही एक नोटीस बजावलेली आहे. त्याला शिंदेच्या शिवसेनेला चोवीस तासात उत्तर देणं बंधनकारक आहे. या चोवीस तासामध्ये काय उत्तर देतात हे बघणंही गरजेचं आहे. पुण्यामध्ये एक प्रकार घडलेला आहे. काही बॅनर्स पुण्यामध्ये रात्रीतून झळकलेले आहेत. या बॅनर्सवरचा जो मजकूर आहे तो खूप इंटरेस्टिंग आहे. वेगवेगळ्या पक्षांशी निगडीत असा हा मजकूर आहे. आता एका पक्षाचं जे चिन्ह आहे तर त्याच्याशी रिलेटेड सुसाट सुटलंय रुळावर धावतंय अशा प्रकारचा एक बॅनर आहे. त्यानंतर रामकृष्ण हरी वाजवा अशा प्रकारचा पुढे डॉट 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 असे लिहिलेलं आहे, असं एक बॅनर आहे. त्यामुळे अशा प्रकारचे बॅनर पुण्याच्या ठिकठिकाणी फ्लायओव्हर्सवर किंवा पुण्याच्या मुख्य रस्त्यांवर लागलेले आहेत, कारण त्याचीही खूप चर्चा सुरू आहे. तर खरं तर अशा प्रकारच्या घटना हा या घडत असतात. आता या बॅनर्स विरोधातही तक्रार देण्यात आलेली आहे. मात्र खूप चर्चेचा विषय ठरलेला आहे ते बॅनर्स की रात्रीतून अशा प्रकारचे बॅनर्स हे पुण्यामध्ये कसे लागलेत असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. अर्थात खूप वेगवेगळ्या प्रकारचे आरोप होत आहेत या सगळ्या बॅनर्सच्या निमित्तानं किंवा नेत्यांच्या निमित्तानं किंवा बारामतीमध्ये जे आरोप करण्यात आले ते युगेंद्र पवारांवर करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आज दिवसभर अशा खूप घटना घडणार आहेत. उद्या सकाळपासून मतदान सुरू होत आहे, त्याच्या आधी घडणाऱ्या या खूप वेगवान अशा घडामोडी आणि त्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आता खरं तर थोड्याच वेळामध्ये आम्ही एक आमच्या सगळ्या ग्राउंडवर ज्यांनी काम केलेलं आहे किंवा वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जे फिरलेले आहेत ते आमच्या प्रतिनिधींसोबतही एक लाईव्ह करणार आहोत की नेमकं काय एकूण त्या मतदारसंघाचा अंदाज आहे, काय सध्या चर्चा आहे या मतदारसंघामध्ये, या सगळ्याचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. त्यामुळे आज दिवसभरामध्ये असे अनेक लाईव्ह तुम्हाला पाहता येतील, त्यासाठी mumbai tak बघत राहा. अर्थात आज प्रचाराचा धुरळा संपलेला आहे काल संध्याकाळी, त्यामुळे बऱ्यापैकी शांतता असली तरी अनेक गोष्टी या मतदारसंघामध्ये घडत आहेत, कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये वेगवेगळे वेगवेगळे बातम्या समोर येत आहेत. आणि आता उद्याचा दिवस अत्यंत महत्वाचा दिवस आहे आणि उद्या संध्याकाळी मुंबई तकवर तुम्हाला एक्झिट पोलही पाहता येणार आहे. नेमकं काय होणार आहे महाराष्ट्रात याचा एक अंदाज आपल्याला या एक्झिट पोलच्या माध्यमातून येणार आहे. आणि तेवीस तारीख सगळ्यात महत्वाचा दिवस, ज्या दिवशी महाराष्ट्राच्या या विधानसभेचा निकाल लागणार आहे. त्यामुळे खूप महत्वाचा लाईव्ह किंवा महत्वाचे लाईव्ह असत किंवा महत्वाचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येणार आहेत मुंबई तकवर. त्यामुळे mumbai tak बघत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा, मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा. mumbai tak डॉट इन ही आमची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरही तुम्हाला सगळ्या महत्वाच्या अपडेट्स वाचता येणार आहेत. त्यामुळे mumbai tak बघत राहा. या लाईव्ह मध्ये मात्र मी इथेच थांबते आहे. ही महत्वाची बातमी तुमच्या आहे. त्यासोबतच काँग्रेसकडनं जी काही तक्रार देण्यात आलेली आहे त्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. तर या सगळ्या कमेंट वर पुढच्या लाईव्ह मध्ये मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे किंवा याला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन. मात्र कमेंट करत राहा आणि त्यासोबतच एकूणच जे काही निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रात सुरू आहे त्याबाबतही तुमचं म्हणणं नक्की आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. या लाईव्ह मध्ये मी इथेच थांबते आहे. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.